सावधान! sweet मार्टच्या मिठाईत आळ्या. सोशल मीडियावर अनेकदा तुम्ही चमचमीत खाद्यपदार्थांचे व्हिडिओ पाहिले असतील. ते व्हिडिओ पाहून अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. पण अनेकदा सोशल मीडियावर स्क्रोल करता करता अशाच खाद्यपदार्थांचे आपल्याला असे काही व्हिडिओ दिसतात की जे पाहून किळस येतो. अशा व्हिडिओमध्ये खाद्यपदार्थांमध्ये कधी उंदीर, कधी झुरळ तर कधी पाल आढळल्याचे दिसते. सध्या असाच एक किळसवाणा प्रकार buldhana जिल्ह्यातील chikhli येथील एका मिठाईच्या दुकानात घडला आहे. सविस्तर घटना अशी की एक महिला आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील chikhli येथे असलेले मा चामुंडा sweet मार्ट येथे मिठाई घेण्यासाठी गेली असता त्यांनी मिठाई घेतली आणि जेव्हा मुलीला खाऊ घालण्यासाठी मिठाई उघडली तर त्यामध्ये चक्क आळ्या आढळून आल्या आहेत. यावर महिलेने तुम्ही दुकानात अशा वस्तू ठेवता का असा जाब दुकानदाराला विचारला असता ऐसे होता रहता है असे उत्तर त्याने दिले. त्यानंतर फूड इन्स्पेक्टर वसावे यांना पत्रकार किरण शेजोळ यांनी संपर्क केला असता घटनेच्या चार तासानंतर अधिकारी या ठिकाणी आले व पंचनामा करत मिठाईचे वेगवेगळे सॅम्पल त्यांनी चेकिंगसाठी नेले. आता यावर काय कारवाई होते की नाही हे पाहणे चिखलीकरांसाठी गरजेचे आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी शीलवंत इंगळे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.